नमस्कार शेतकरी मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 आज तुमच्या सर्वांच्या खात्यावरती 4000 रुपये जमा होणार आहेत. तर बघा किती वाजता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. तर बघा हे जे पैसे असणार आहेत हे PM किसान योजनेचे तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेचे सुद्धा तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहेत. असे दोन्हीचे मिळून तुमच्या खात्यावरती आज डायरेक्टली 4500 रुपये जमा होणार आहेत. तर किती वाजेपर्यंत सर्वांच्या खात्यावरती पैसे जमा होतील संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेतकरी मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व ऑथेंटिक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तर बघा PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हे जे पैसे आहेत ते तुम्हाला किती वाजता मिळतील, किती मिळतील, सर्व अपडेट आपण पाहूया. तर बघा PM kisan Samman Nidhi Yojana आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांचे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील अनुक्रमे 18वा आणि 5वा हप्ता. तर बघा PM किसान योजनेचा हा तुम्हाला 18वा हप्ता मिळणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हा जो तुम्हाला हप्ता मिळणार आहे हा 5वा हप्ता मिळणार आहे. ठीक आहे, या अगोदर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 4 हप्ते मिळालेले आहेत. तसेच PM किसान योजनेचे तुमच्या खात्यामध्ये 17 हप्ते जमा झालेले आहेत. हा 18वा हप्ता असणार आहे. तर त्यानंतर बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर म्हणजे आज बघा सकाळी 2024 सकाळी 11 वाजता वाशिम येथील समारंभात वितरित करण्यात येणार आहे. तर बघा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास आज तुमच्या खात्यामध्ये 11 वाजल्यापासून सकाळी 11 वाजल्यापासून पैसे खात्यामध्ये तुमच्या जमा होण्यास सुरुवात होईल. संध्याकाळपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. डायरेक्टली 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तुमच्या मोबाईलवरती एक SMS सुद्धा येईल, त्यामध्ये सांगितलं जाईल की तुमच्या खात्यावरती 4000 रुपये क्रेडिट झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा आता महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे, यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिली. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना फेब्रुवारी 2019 पासून सुरू केलेली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील अपत्ये 2000 प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांच्या आधार आणि DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. PM किसान योजनेअंतर्गत दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेर राज्यातील जवळपास 1.20 कोटी शेतकरी कुटुंबांना एकूण 17 हप्त्यामध्ये सुमारे 32,000 कोटींचा लाभ जमा झालेला आहे. तर बघा आत्तापर्यंत PM किसान योजनेत तुम्हाला सर्वांना 17 हप्ते मिळाले आहेत. यामध्ये टोटल जो खर्च आलेला आहे तर बघा 32,000 कोटींचा लाभ सर्व शेतकरी मित्रांना वितरित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आज तुम्हा सर्वांच्या खात्यावरती 4000 रुपये जमा होणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुमचे जे काही डाऊट असतील सर्व क्लिअर होतील. तर त्यानंतर बघा, नमो शेतकरी योजनेसंदर्भात आता या ठिकाणी आपण अपडेट पाहूया. तर बघा, नमो शेतकरी योजनेसंदर्भात पण महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात सन 2023-24 पासून नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. PM किसान योजनेच्या 14व्या हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेला आहे. राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने 2023-24, 2024-25 आर्थिक वर्षात एकूण 4 हप्त्यांमध्ये 91.45 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये 6,949 कोटी लाभ अदा करण्यात आला आहे. जून 2023 पासून आयोजित गाव पातळीवरील विशेष मोहिमांद्वारे PM किसान योजनेच्या लाभासाठी बंधनकारक असलेल्या बाबींची 20 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची पूर्तता झाल्याने देशपातळीवर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबांची संख्या आज रोजी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरलेली आहे. तर बघा, आज तारीख आहे 5 ऑक्टोबर. आज तुम्हा सर्वांच्या खात्यावरती 4000 रुपये जमा होतील. तर बघा, PM किसान योजनेचा जो 14वा हप्ता होता त्या हप्त्यापासूनच नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या हप्त्याला सुरुवात झाली होती. आता PM किसान योजनेचा या ठिकाणी 18वा हप्ता वितरित होत आहे. त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हा 5वा हप्ता या ठिकाणी तुम्हाला वितरित होणार आहे. आज ते तुम्हाला पैसे मिळून जातील. तर बघा, हे पैसे कसे मिळणार आहेत संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. ठीक आहे, तर बघा अपडेट काय आहे हे बघा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा. तर बघा, या समारंभामध्ये PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपये असे एकूण तुम्हाला 4000चा लाभ प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते राज्यातील सुमारे, तर बघा हा लाभ किती शेतकऱ्यांना मिळणार आहे ते पण बघा या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. 91.52 लाख शेतकरी पात्र. तर बघा, जवळपास या ठिकाणी बघू शकता 92 लाख शेतकरी पात्र आहेत. कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तुमचे हे जे पैसे असतात हे DBT मार्फत ट्रान्सफर होतात, त्यामुळे तुमच्या आधार कार्डसोबत जी बँक लिंक असेल त्या बँकेमध्ये हे तुम्हाला पैसे मिळून जातील. ठीक आहे, त्यानंतर बघा, PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या लाभ वितरण समारंभात, तर बघा ही वेबसाईट आहे. तर बघा वेबसाईट काय आहे बघा या ठिकाणी PM India या ठिकाणी बघू शकता webcast.nic.in या लिंक आधारे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन धनंजय मुंडे साहेब यांनी केलेले आहे. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी तुम्हाला ऑफिशियल काही माहिती आहे, महत्त्वपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही, 8 ते 9 मिनिटाचा हा व्हिडिओ असेल. सर्वांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे, सर्व डाऊट क्लिअर करणार आहे. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे आता महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत तर बघा, या ठिकाणी बघा, PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजे आज जाहीर होणार आहे. कन्फर्म न्यूज आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती माहिती आलेली आहे, ही कोणतीही फेक न्यूज नाही आहे. बघा, कन्फर्म ऑफिशियल वेबसाईटवरची ही माहिती मी तुम्हाला देतो. आज 100% सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. PM किसान योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांनी लाभ मिळणे सुरू करण्यासाठी ठेवण्यासाठी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, नवीन लाभार्थी यादीत ज्यांची नावे असतील त्यांनाच 18वा हप्ता मिळेल, ही सुद्धा माहिती महत्त्वपूर्ण अपडेट होती. त्यानंतर बघा, 18व्या हप्ता रुपीज 2000 रुपये. तर बघा, PM किसानच्या 18व्या हप्त्याविषयी या ठिकाणी अपडेट आलेले आहे. काय म्हटलेलं आहे तर बघा, जे शेतकरी PM किसानच्या 18व्या हप्त्याची रिलीजची तारीख शोधत आहेत 2000ने, हे लक्षात घ्यावे की 5 ऑक्टोबर 2024 म्हणजे आज हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. एकदा सरकारने पैसे जारी केले की ते थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. तर बघा, PM किसानचा हा 18वा हप्ता असणार आहे, आज तो तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. आता एक्झॅक्टली ही PM किसान योजना काय आहे, जे नवीन शेतकरी आहेत त्यांना माहीत नाही आहे, तर त्यांना मी शॉर्टमध्ये सांगतो की PM किसान योजना काय आहे. तर बघा, प्रधानमंत्री किसान योजना ही गरीब आणि लहान शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सुरू केलेली केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत सरकार 6000 रुपये वार्षिक 3 समान हप्त्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी आहेत त्यांना प्रत्येकी 2000 रुपये जमा करते. ठीक आहे. तर योजनेचे फायदे काय आहेत तर बघा, शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक उत्पादन वाढवण्यास मदत होते. त्यानंतर बघा, फायदे आहेत, आर्थिक सहाय्य प्रदान करते आणि शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी करते. या योजनेत समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांना सरकार उच्च दर्जाचे बियाणे, खत, रसायने आणि इतर फायदे पुरवते. ठीक आहे, महत्त्वपूर्ण माहिती होती. त्यानंतर बघा, आता मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरची ही माहिती दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे गुगल क्रोमवरती आपण या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटचा तुम्हाला हा स्क्रीनशॉट आहे. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे ते बघा, या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, Honourable Prime Minister will release 18 installment, म्हणजे 18वा हप्ता PM किसानचा रिलीज होणार आहे आज 5 ऑक्टोबर तारीख बघू शकता 2024. eKYC mandatory आहे. PM किसान रजिस्टर्स जे जे फार्मर्सने या योजनेसाठी रजिस्टर केलेलं आहे त्यांना eKYC करणे बंधनकारक आहे हे. ठीक आहे. त्यानंतर बघा, OTP based eKYC is available PM Kisan portal or nearest CSC centers may be contacted for biometric based eKYC. तर बघा, ही ऑफिशियल अपडेट आहे आज. या ठिकाणी बघा, आज 5 ऑक्टोबर तारीख आहे. आज तुम्हाला पैसे 11 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. माहिती महत्त्वपूर्ण आणि हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की अशाच तुम्हाला सर्व ऑथेंटिक अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. Thanks for watching.